जीवाची बाजी लावायला बसलाय. आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार एअर कंडिशन ऑफिस मध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काही माहोल तयार झालंय किंवा जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागली. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, काय टाळ्या वाजवत नाही, काही वाजवत नाही, टाळ्या अजिबात वाजवत, काय टाळ्या वाजवत विषय. आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय, मग हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडे, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असताल. मग मला जे आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा तुम्ही काय एकत्र आहे तर ठरवा, सांगा आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं. हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राचं कारण मला मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्याला भेटायला आलो. पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. हे सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार. आज पण उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हे सांगायचंय, पूर्वी वर्षभरात मी टपाटप फटाफट इथं आलंय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? काय तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता मनोज जरांगे पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय.
हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय
आश्वासनं दिली होती ती पूर्ण नाही केली ना.
आणि आश्वासन दिले होते, हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी परवा 5 ते 6 मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवले, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे. सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे त्यावेळी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाने लोक बोलत नाही, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेले आहे. पण त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. दुसरं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर आरक्षण द्या, आरक्षण द्या. अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. मनोज जरांगे पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून दे. 10% तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे त्याच्यावर सुद्धा मी भाष्य करा. नुसतं टिकून टिकून दोन तर उठले, बोलून द्या, दाखवून द्या तुम्ही तिथं त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी. आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, 18 पगड जात 12 बलत त्यांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालत, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढे. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांनी तब्येत सांभाळायला पाहिजे. जे काही तब्येतीचं बोलायचं आहे त्यांच्याबद्दल मी त्यांच्याशी व्यक्तिगत बोललो, मी जाहीरपणाने बोलत नाही. तर त्यांनी मला असा शब्द दिलाय, कारण त्यांचा जीव आमच्यासाठी फार महत्वाचा आहे, समाजासाठी महत्वाचा आहे. पण एकच सांगतो आणि थांबतो, मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर मी पूर्वी सुद्धा होतो, आता ये आणि पुढे सुद्धा असणार.
आणि माझी तर सूचना या मुख्यमंत्री यांना, उपमुख्यमंत्र्यांना, तुम्ही मेडिकल रिपोर्ट घ्या, काय त्यांची परिस्थिती बघा. आता इथं सोना या हेलिकॉप्टर येतात तुमच्याकडे, प्लेन येतात भरपूर, या इकडे बघा काय परिस्थिती आहे, रिपोर्ट घ्या, तुमच्या सिस्टम कडनं रिपोर्ट घ्या. तुम्हाला आमच्या डॉक्टरकडे विश्वास नाही ना, सोडून द्या. तुमच्या गव्हर्नमेंटच्या एजन्सी, गव्हर्नमेंटच्या तुमच्या मेडिकल सिस्टम मध्ये रिपोर्ट घ्या. उद्या काय झालं आणि झालं तर जबाबदार हे सरकार असणार आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा, तुम्ही सुद्धा जबाबदार असणार आहे. नुसतं माहेर माझ्या बघून चालणार नाही. आणि म्हणून माझ्यासाठी जो मराठ्यांसाठी लढा देतो, जो शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने तो समतेचा लढा असतो, ज्याच्यासाठी न्यायाची भूमिका असते, ज्याच्यासाठी जो मनोज जरांगे पाटील एक योद्धा म्हणून पुढे आलेले, त्याला सहकार्य करण्याची, त्याच्या पाठीशी राहण्याची जबाबदारी या संभाजी छत्रपतींची. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, मी इथं निघणार आहे, पण आपण सगळ्यांनी मनोजना धीर द्यायला पाहिजे, विश्वास द्यायला पाहिजे. वर प्रेशर टाकण्यासाठी म्हणा किंबहुना समाजाची बाजू मांडण्यासाठी म्हणा, मी आज त्यांना म्हणणार नाही की पाणी घ्या. अनेक लोकांनी मला इथे येताना सांगितलं की राजे तुम्ही सांगा, तुमचा शब्द पाळतील. हे सरकार बसलेलंच एक गुंडाळून टाकायला हे आंदोलन. अनेक लोकांची इच्छा होती की हे आंदोलन व्हावं, पण त्यांनी निर्णय घेतला, ही शेवटचा लढा आहे. पण शेवटचा लढा असताना सुद्धा त्यांच्या सगळ्या सहयोगी, त्यांच्या सर्व सहकारी सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. मलाही रिपोर्ट देत जावा, काय ऐकलं नाही तर मला सांगा शेवटी की एकदमच ते बेताची परिस्थिती निर्माण जर झाली तर ते आपल्याला परवडणार नाहीये. म्हणजे मी इकडे म्हणतो पाणी पिऊ नका, सलाईन लावू नका, पण एक वेळ अशी येईल की तिथं घ्यावं लागतंच. त्यावेळी निश्चित संभाजी छत्रपतींना बोलवा, कुठंही असेल मी तिथं त्या मिनिटाला मी इथं परत आंतरवाली सराटीला परत एक निवडून तुम्हाला सांगतो.
राजे, एक आंदोलन उभं राहिलेलं आहे. मनोज जरांगेचं आंदोलन सुरू झालं की ओबीसीचं आंदोलन होत असतं. आता सुद्धा त्या पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी आहे. कसं बघता?
हे बघा, स्पष्ट असे मंजूर केलं तर चुकीचं ते बरोबर न्यायालय ठरवलं, पण आंदोलन करणं तो हक्क असते, सगळ्या समाजाचा हक्क असतो. आज मराठ्यांचं जर मनोज जरांगे पाटील आणि हो धनगर समाज करू शकतात, ओबीसी ओबीसी करू शकतात, पण घटनात्मक आंदोलनाला विरोध करणं म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला न्याय दिला, म्हणजे मला सगळ्यांना घेऊन जायचं, पण हे सगळं करत असताना मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन करू नये हे आंदोलन होऊ शकत. तुम्हाला तुमच्या हक्काचा न्यायाचा हक्क आहे ना, तुम्ही लढा द्या ना तुम्ही. पण अशा पद्धतीने ह्यांनी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे इथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला या गोष्टी शोभत नाही. हा सुसंस्कृतपणा नाहीये. तुम्ही आंदोलन करा, तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे, पण दुसऱ्यांनी करायचंच नाही. दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाहीये. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाही की दुसऱ्या समाजावर अन्याय करा.
राजे या ठिकाणी येणाऱ्या लोकांचा रस्ता सुद्धा अडवला जातो.
नाही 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 नाही, हे जे मला म्हणून आज येण्याचं सुद्धा मला एक कारण आहे, मला आज येण्याचं सुद्धा एक कारण आहे की मी ज्या 2 दिवस या गोष्टीची ऐकायला लागले, मारहाण व्हायला लागलेली आहे, रस्ते अडवा लागले, हे काय बरोबर नाही ना.
मारहाण होते.
जसं जसं मी म्हटलं, घटनात्मक दृष्टिकोनात सगळ्यांना आंदोलन करायचा अधिकार आहे, सगळ्यांना, सगळ्या समाजाच्या लोकांना अधिकार आहे. पण कोणतरी करत असेल म्हणून त्याला अडवा यायचं हे काय ही आपली परंपरा नाही. तुम्ही करा आंदोलन, वेगळीकडे करा, हक्काने मागा. एकदा विधानसभाच्या पटलावर होऊन जाऊ दे एकदा, कशा पद्धतीने हे आरक्षण देता येते, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यांची मागणी एकदम रास्त आहे. नुसतं पाठिंबा देणं इथं या आणि सांगा कसं देणार आहे,
एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. राज्य आता विधानसभा आहे. प्रत्येक पक्ष मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा किती फायदा होईल, किती नुकसान होईल याची गणित, याचे सर्वे सुरू केलेले आहेत. पण उपोषणाकडे बघायला पाहिजे.
बरोबर आहे. पण मी एकमेव आहे, मी एकमेव व्यक्ती आहे जे मी म्हणून झालं कोण कोण किती कोण कोण जबाबदार असणार? माझं मन काल बेचैन झालं होतं, उद्या काही गडबड झाली तर संभाजी छत्रपती पोहोचलोच नाही तिथं.
राज्य सरकारचं काही सध्याच्या हालचाली चालू आहेत, त्याच्या संदर्भात तुम्हाला काही म्हणजे
नाही, मला काही कल्पना नाही, तर मी काही सरकारमधला माणूस नाही म्हणून मला काही कल्पना नाही. नुसतं एवढंच कारण आता इथं मला लक्षात आलं की कॅबिनेट आज आहे, एवढंच माझ्या कानावर कुठेतरी घातलं.
विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची आज या भूमिका काही स्पष्ट झालेली दिसत नाही. कसं नाही हे सार्वजनिकरित्या जाहीर व्हावं असं काही आवाहन.
नाही नाही, म्हणून मी सांगितलं ते स्पष्ट होण्यासाठी एकच जागा आहे आणि ते सुद्धा मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे, ते म्हणजे विधानसभेच्या पटलावर हे चर्चा होणं गरजेचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. सगळ्यांनी मिळून मनोज जरांगे पाटलांचा कोणी गेम करू नये, कोणी फसू नये, पण त्याला एकच मार्ग आहे, तुम्ही बोलवा. तुम्हाला आज कॅबिनेटमध्ये निर्णय घेता येत नाही ना, तुमचं आणि काही म्हणणं आहे ना, माझं तुझं करत बसताय, घ्या ना तुम्ही विधानसभेच्या पटलावर येऊन सांगा, भूमिका स्पष्ट करा.
राज्य मराठा समाज, ओबीसी समाज एक आमने सामने थांबलेला आहे. त्या गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्यावर.